नमस्कार, lifelenseunfilteredमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर एकदा काय झालं, मला कॉलेजला खूप महत्त्वाचं काम होतं आणि त्याच दिवशी नेमका उठायला उशीर झाला आणि उठायला उशीर झाला, परत पुढे जर कॉलेजला स्टँडवर जायला उशीर झाला तर बस निघून जाईल, त्याच्यानंतर पुन्हा 1 तास थांबावं लागेल. अशा सगळ्या विचारांच्या खिचडीमध्ये मी आवरून पटापटा घरातून निघाली आणि बस स्टँडवर जाईपर्यंत खूप विचार येत होते की उशीर झाला तर परत पुढचे कामं लेट होणार, परत दुसऱ्या दिवशी जावं लागेल वगैरे वगैरे वगैरे. आणि बस स्टँडवर पोहोचल्यानंतर बघितलं तर त्या दिवशी चक्क बस 10 ते 15 मिनटं लेट निघाली होती. म्हणजे मी जाईपर्यंत तिथे बस थांबलेली होती आणि ती बस बघितल्यानंतर मला इतका आनंद झाला, म्हटलं अरे वा, तर काही प्रॉब्लेमच नाही. आणि बसमध्ये मी जाऊन बसले आणि तेव्हा विचार आला की जर आज मी वेळेत आले असते, मला घाईचं काम होतं म्हणून मी सगळं वेळेत आवरून तिथे पोहोचले असते आणि तेव्हा जर बसने 15 मिनटं उशीर केला असता तर मला कसं वाटलं असतं? मी मनात लगेच बोलली असती की अरे यार, हे बसवाले लोकं पण ना काहीच टाईम अजिबात फॉलो करत नाही आहे किंवा काहीही पाळत नाही आहे असं. म्हणजे याचा अर्थ काय की आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना आपल्यासाठी चांगल्या आणि वाईट हे आपल्या सोयीनुसार आपण ठरवतो. एखादी घटना आहे ती घडणारीच आहे, ती घडणारच आहे, पण आपण आपल्या सोयीनुसार हा ही चांगली आहे की वाईट आहे असं ठरवतो. सो इथून पुढे अशी कुठलीही घटना असेल, ती कोणत्याही स्टेजची घटना असो, तर ती आपण आपल्या सोयीनुसार चांगली वाईट ठरवत असतो. म्हणून कधी जर तुम्हाला असं वाटत असेल की माझ्यासोबतच लाईफमध्ये पनोती होत राहते आहे किंवा वाईट घडतं आहे, तर असं अजिबात नाही आहे. ती घडणारी घटना होती, तुमच्या सोयीनुसार तुम्हाला ती चांगली किंवा वाईट वाटली आहे. सो त्यामुळे जास्त दुःखी व्हायची पण गरज नाही आहे आणि जास्त खुश होण्याची पण गरज नाही आहे. लाईफमध्ये न्यूट्रल राहणं खूप महत्त्वाचं आहे. Thank you.